ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
सत्यशोधक विधी श्रावण देवरे भाग 5. ही पुस्तकं परीक्षार्थी विद्यार्थ्यांना निम्म्या किमतीत दिली जातात. ही पुस्तकं वाचून मुलं परीक्षा केंद्रावर घेऊन येऊन परीक्षा देतात. महाराष्ट्रात 300 परीक्षा केंद्र आहेत. प्रत्येक वर्षी सरासरी 5000 विद्यार्थी या परीक्षांना बसतात. यावर्षी आम्ही भारतीय संविधानालाच अभ्यासग्रंथ म्हणून छापला व परीक्षा आयोजित केली. या परीक्षेत राज्यस्तरीय मेरिटमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना रोख रकमांचं बक्षीस वाटप या सत्यशोधक विवाहात करायचं ठरवलंय. परंतु जोपर्यंत अशा विद्यापीठाला राजकीय, शासकीय व सामाजिक मान्यता मिळत नाही, तोपर्यंत हे आमचे विद्यापीठ प्रायोगिक स्वरूपातच सुरू राहील व अल्पसंख्य स्वरूपातच पुरोगामी कार्यकर्त्यांची निर्मिती करत राहील. मानवी सृष्टीतील पहिली संस्कृती कुलसंस्कृती. काही आंतरजातीय विवाह केवळ यासाठी होतात की आई वडील आंतरजातीय विवाही आहेत किंवा प्रेमसंबंधातून आंतरजातीय विवाह होतात, परंतु तरीही वैज्ञानिक व सामाजिकदृष्ट्या त्यांचं महत्त्व कमी होत नाही. अशा विवाहांची संख्या वाढत जाणं ही काळाची गरज आहे. पुरुषसत्ताक समाज व्यवस्था असल्यानं आंतरजातीय विवाहितांना झालेली अपत्य पुरुषाची जात धारण करतात, परंतु तरीही सर्वच अपत्यांची लग्न जातील होत नाही. मुलगी मुलाचं खानदान शुद्ध जातीतलंच आहे की नाही तेही बघतात. त्यामुळं आंतरजातीय विवाहितांच्या अपत्यांचे विवाह आंतरजातीतच होत असतात. अर्थात आंतरजातीय, आंतरवर्णीय, आंतरधर्मीय विवाहाची फार मोठी प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या क्रांती प्रतिक्रांती या पुस्तकात आंतरवर्णीय विवाहितांचा एक चार्टच प्रकाशित केला, तो पुढे दिलाय. पुष्यमित्रांच्या ब्राह्मणी प्रतिक्रांतीचा उद्देश बौद्ध काळात मागे पडलेल्या चातुर्वर्थ्याच्या प्राचीन सामाजिक व्यवस्थेचा पुनरुद्धार करणे होतं. परंतु ब्राह्मणशाहीनं ज्यावेळी बौद्ध धर्मावर विजय मिळवला, त्यावेळी मूळच्या चातुर्वर्षाच्या सामाजिक व्यवस्थेचा पुनरुद्धार करणं एवढ्यानं त्याचं समाधान झालं नाही. बुद्धपूर्व काळातील चातुर्वर्ण्य पद्धती लवचिक आणि खुली होती.